मित्र हो, सध्या राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूरला सुरू आहे. नागपूरमध्ये प्रचंड थंडी पडलेली आहे. ही थंडी इतकी बोचरी आहे की जो पारा आहे तो 7 अंश सेल्सिअस इथपर्यंत खाली उतरलेला आहे. हे कालही मी आपल्याला सांगितलं, आजही सांगतोय. प्रचंड हुडहुडी भरणारी थंडी नागपूरमध्ये आहे. सगळीकडे होर्डिंगचा बाजार सुरू आहे आणि इतकं मोठं बहुमत असताना नागपूरमध्ये काय आहे तर अक्षरशः राजकीय मातम सुरू आहे. अनेक नाराज नेते आपापल्या मतदारसंघात निघून गेलेत. भुजबळ नाशिकला निघून गेलेत, प्रकाश सुर्वे मुंबईला निघून आलेले आहेत, त्याचप्रमाणे तानाजी सावंत निघून गेलेले आहेत पुण्याला. अशा पद्धतीत जे मोठे नेते आहेत ते नाराज होऊन निघून गेलेले आहेत. आणि भाजपकडे इतकं मोठं बहुमत असताना ही जी नाराजी, नैराश्य आणि एक प्रचंड मोठा दुखवट्यासारखं वातावरण हे नागपूरमध्ये आपल्याला बघायला मिळतं. पण याच दुखवट्याला चिरत किंवा याच दुखवट्याला आणखी टिचक्या मारत shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे पक्षप्रमुख आहेत त्यांनी नागपूरमध्ये एक पत्रकार परिषद घेतली. आणि ही जी त्यांची पत्रकार परिषद आहे, या पत्रकार परिषदेने एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे. ती काय आहे तर ती ही आहे. काही दिवसांपूर्वी आपण एक दृश्य पाहिलं असेल सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांच्या व्हिडिओचं. तर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला होता आणि त्या व्हिडिओमधली जी विनोद कांबळीची अवस्था आहे तशी अवस्था येणाऱ्या काळामध्ये जर भाजपची झाली तर आश्चर्य वाटून घेऊ नका. आता तुम्ही म्हणाल हे काय सांगताय, मध्येच उद्धव ठाकरेंचा तुम्ही विनोद कांबळींबरोबर काय सांगड घालताय? मी सगळं तुम्हाला नीट पण तितक्याच संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपण कुठेही जाऊ नका. हा व्हिडिओ आपण इतर व्हिडिओ जसे शेवटपर्यंत पाहता तसाच हाही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भाजपचा विनोद कांबळी कसा होतोय किंवा कसा होईल हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपला आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तशी नागपूरची थंडी ही शरीर गोठवणारी, रक्त गोठवणारी थंडी ही आपल्याला तिकडे अनुभवायला मिळते. अनेक नेत्यांना हुडहुडी भरलेली आहे. भाजपने कधी नव्हे इतकं प्रचंड बहुमत मिळवलेलं असताना खरं तर भाजपने हे बहुमत मिळवल्यानंतर जे काही एक 10-12 दिवसांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा जो काही शपथविधी झाला तो आपण पाहिला. त्यानंतर मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी जो काही वेळ लागला तोही आपण पाहिला. एकूणच काय की भाजपला इतकं मोठं बहुमत मिळालंय. खरं तर सगळीकडे आनंद साजरा व्हायला हवा, सगळीकडे उत्साह दिसायला हवा, पण नागपूरमध्ये खरं तर नागपूरचं जे हिवाळी अधिवेशन आहे हे सहली, ताडोबाला दिल्या जाणाऱ्या भेटी, हुरडा पार्टी, त्याचप्रमाणे मंत्र्यांच्या आणि काही कार्यकर्त्यांच्या ओल्या पार्ट्या याच्यासाठी नागपूर ओळखलं जातं. आणि त्याचबरोबरीने नागपूर हे पक्ष फुटण्यासाठी, कारस्थानं होण्यासाठी देखील ओळखलं जातं. आत्ता तिथे कोणता पक्ष फुटणार आहे का, तर त्याचं उत्तर नाही आहे. पण मित्र हो, मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये भाजप शिवसेनेमध्ये आणखी एक फूट पाडण्याच्या प्रयत्नात आहे. हे काय आहे तेही सांगतो. आता जसं मी आपल्याला म्हटलं होतं की आपण काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ पाहिला होता. हा व्हिडिओ कसला होता तर द्रोणाचार्य पुरस्कार विजेते जे क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर होते त्यांच्या स्मरणार्थ किंवा त्यांचं एक छोटंसं स्मारक छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणामध्ये दादरच्या, ज्याला आपण सगळे शिवाजी पार्क म्हणतो, तिथे बनवण्याचा एक कार्यक्रम होता. या कार्यक्रमासाठी सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी हे आचरेकरांचे दोन शिष्योत्तम आले होते. जेव्हा शालेय क्रिकेट सुरू केलं या दोन्ही विद्यार्थ्यांनी किंवा या दोन्ही छोट्या खेळाडूंनी, त्यावेळेला सचिन तेंडुलकर हे रमेश तेंडुलकरांचे चिरंजीव होते किंवा आहेत. ते स्वतः रमेश तेंडुलकर साहित्यिक होते, कीर्ती कॉलेजमध्ये ते प्राध्यापक होते. आणि विनोद कांबळी याचे वडील गणपत कांबळी हे GKW या भांडूपच्या एका कंपनीमध्ये साधे कामगार होते. विनोद कांबळी कांजूरमार्गला एका चाळीत राहायचा इंदिरानगरच्या. सचिन तेंडुलकर साहित्य सहवासमध्ये राहायचा आणि सचिन तेंडुलकरवरचे जे संस्कार होते ते संस्कार आणि विनोद कांबळीवरचे संस्कार याच्यामध्ये खूप फरक होता. या दोघांनी आपलं क्रिकेट सुरू केलं आणि या दोघांमध्ये विनोद कांबळीचं क्रिकेट हे सचिन तेंडुलकरपेक्षा काही अंशी उजवं होतं असं क्रिकेट समीक्षक सांगतात. खेळपट्टीच्या मध्ये धावण्याची त्याची तालबद्धता किंवा तो डावखुरा असल्यामुळे क्रिकेटच्या फटक्यांमधलं त्याचं सौंदर्य हे सगळं वादातीत होतं. आणि या दोन्ही गुणी खेळाडूंना त्यावेळेला सनग्रेस मफतलालचे हेमंत वायंगणकर यांनी आपल्याकडे दत्तक घेतलं होतं. मफतलाल हा जो ग्रुप आहे तो खेळाडूंना उत्साह त्यांचा वाढवण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नेहमीच ओळखला जायचा. या मफतलालने या दोन्ही खेळाडूंना दत्तक घेतलं. खूप झटपट क्रिकेटमधले पैसे हे या दोन्ही खेळाडूंकडे यायला सुरुवात झाली. विनोद कांबळीला काही वेळ संघर्ष करावा लागला, पण सचिन तेंडुलकर वयाच्या 15व्या 15.5व्या वर्षी देशासाठी खेळला आणि त्यानंतर त्याने कधी परत मागे वळून पाहिलं नाही. क्रिकेटमध्ये येणारे पैसे किंवा त्यातून पारितोषिकांमधून मिळणारे पैसे या सगळ्याचा विनोद कांबळीवर एक वेगळा परिणाम होत गेला. विनोद कांबळी हा कांजूरमार्गपासून दक्षिण मुंबईत जायला लांब पडतं म्हणून वरळीच्या बीडीडी चाळीतल्या कदम कुटुंबियांच्या घरी राहायचा. अविनाश कदम हा त्याचा एक मित्र होता. त्याने त्याचं खूप संगोपन केलं. अविनाशच्या आईने त्याला अक्षरशः म्हणजे तळहाताच्या फोडासारखं सांभाळलं. अरविंद आणि अविनाश कदम हे दोघं विनोद कांबळीचे मित्र होते. विनोद त्यांच्या घरी राहायचा. ते बीडीडी चाळीतलं छोटंसं घर, पण त्यामध्ये जितकी होईल तितकी जागा विनोद कांबळीसाठी करून देण्यात आली होती. पण क्रिकेटमधले येणारे पैसे, विचित्र मित्र आणि विनोद कांबळीला असलेले काही अवगुण यामुळे विनोद कांबळीचं जे व्हायचं तेच झालं. क्रिकेटचा कैफ, पैशाचा कैफ विनोदच्या डोक्यात गेला. वेगवेगळ्या चुकीच्या मार्गाने तो आपलं आयुष्य जगत राहिला आणि क्षणिक सुख किंवा क्षणिक आनंद याच्यामध्ये तो गुरफटून गेला. त्याच वेळेला सचिन तेंडुलकरने स्वतःचं आयुष्य वडिलांच्या संस्काराप्रमाणे आणि आई वडिलांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे अशा पद्धतीत सूत्रबद्ध आणि साचेबद्ध करून घेतलं की सचिन तेंडुलकर हा त्याच्या संपूर्ण कारकिर्दीत क्रिकेटचा देव म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याच वेळेला विनोद कांबळी काय करत होता, वेगवेगळ्या गोष्टी अशा पद्धतीत करत होता की मग तो संघातल्या खेळाडूंना नकोसा झाला, प्रतिस्पर्धी संघातल्या खेळाडूंना नकोसा झाला. इतकंच काय, पण क्रिकेट समीक्षक असतील किंवा इतर सगळ्यांसाठी विनोद कांबळी हा एक चेष्टेचा विषय झाला. परवा आपण विनोद कांबळीचं जे दृश्य पाहिल्यानंतर या दोन्ही खेळाडूंना मी सुरुवातीपासून पाहिल्यामुळे ही विनोदची अवस्था कुणालाही त्रासदायक ठरणारी वाटू शकते. आता विनोद कांबळीचं जे झालं ते भाजपचं का होईल, कारण आता सध्या भाजप एका कैफात आहे. 2029ला 100% भाजप करायचं आहे. त्यामुळे ज्या लोकांनी आपल्या बरोबर यशाची सुरुवात केली किंवा डावाची सुरुवात केली त्यांना विसरून जायचं, त्यांना वापरून झाल्यानंतर त्यांच्याबद्दल मागून कुचाळक्या करायच्या, त्यांची कुचेष्टा करायची, असे जे सगळे अवगुण आहे हे आता भाजप करायला सुरुवात करते. आणि हे मी म्हणत नाहीये, तर हे आता उद्धव ठाकरेंनी सुद्धा कबूल केलेलं आहे. उद्धव ठाकरे काय म्हणाले ते अगदी संक्षिप्त स्वरूपात आपण बघूया, कारण नुकतीच त्यांनी पत्रकार परिषद संपवलेली आहे.
बघा, मला 2019ला अनुभव हा गुरु मिळाला, आता यांना मिळतोय. परत तेच सांगेन की त्यांना धडा ते काय शिकतायत त्याच्यावर ते अवलंबून राहील. शिकल्यानंतर त्यांना सर्टिफिकेट मिळेल, ते मिळाले की बघू.
आता आपण पाहिलं की उद्धव ठाकरे काय म्हणाले. बघा, उद्धव ठाकरेंच्या बरोबर भाजप 2019ला जे वागलं त्यावेळेला सगळ्यांना असं वाटलं की उद्धव ठाकरेंचाच काहीतरी दोष असेल, कारण बंद खोलीच्या आत जे घडलं ते फक्त अमित शहांना माहिती आहे आणि उद्धव ठाकरेंना माहिती आहे. पण आता एकनाथ शिंदेच्या बरोबर जे घडतंय ते उभा महाराष्ट्र आणि देश बघतोय. आता eknath shinde यांचा गट फोडण्यासाठी भाजप आग्रही आहे. मित्र हो, मी आपल्याला ही अत्यंत नागपूरमधल्या गोटात शिरून आणलेल्या बातमीवरून सांगतोय की उद्धव ठाकरे जे बोलतायत तसंच नागपूरमध्ये घडतंय. shiv sena शिंदे गटाचे किमान 18 ते 20 आमदार आपल्या गळाला लावण्यासाठी शिंदेच्याच मधला एक नेता, किनारपट्टीवरचा एक नेता यासाठी वापरला जातोय. मी काही आमदारांबरोबर या संदर्भात चौकशी केली किंवा बोलण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये एक आमदार फार छान म्हणाला, तो असं म्हणाला की जो झाला नाही अण्णांचा तो काय होईल भाईंचा. आता या सगळ्या आमदारांमध्ये आपल्या वडिलांना अण्णा कोण म्हणतं याचा शोध आपण सगळे घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल हे तुम्ही आम्हाला का सांगता, तर तुम्ही तो शोध घ्याच. आपल्या वडिलांना अण्णा कोण म्हणतं, त्या अण्णांचा संपूर्ण किनारपट्टीवर आदर कसा होतो आणि ते कसे स्व कष्टाने आणि स्वयंप्रेरणेने कसे मोठे झाले हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे जो अण्णांचा नाही झाला, अण्णांनी जी शिकवण दिली ते ज्याने अवलंबलं नाही, तो एकनाथभाईंचा काय होणार? आणि याच किनारपट्टीवरच्या एका नेत्याला घेऊन भाजप शिंदेंना कात्रजचा घाट दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता इथे गंमत बघा की eknath shinde यांनी जे केलं त्यावेळेला उद्धव ठाकरे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी होते आणि त्यांच्या मुख्यमंत्रीपदी असताना सरकार त्या ठाकरेंचं असताना 40 आमदार निघून गेले. आता गोष्ट कशी आहे, आता eknath shinde हे मुख्यमंत्री नाहीयेत, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या नजरेसमोर भाजप ज्या काही गोष्टी करतंय, आता भाजप काय करतंय तर भाजपने एका बाजूला शिंदेबरोबर राजकीय वैर असलेल्या गणेश नाईकांना मंत्री केलं, दुसऱ्या बाजूला सतत शिंदेबद्दल अस्थिरता आणि असुरक्षितता राहील याच्यासाठी पालघर कोट्यातून प्रताप सरनाईक यांनाही मंत्री केलं, तिसऱ्या बाजूला मंत्रिपदाचं एखादं खातं न देता रवींद्र चव्हाण यांना आता प्रदेशाध्यक्ष करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. या संपूर्ण कोकण किनारपट्टीवर eknath shinde यांच्याकडे एकही मोठा बिनीचा खेळाडू नव्हता. उदय सामंत किंवा किरण सामंत हे एकनाथ शिंदेसाठी काहीतरी अद्भुत करतील असं काही समजण्याचं कारण नाही. eknath shinde एक शिलेदार शोधत होते, तो शिलेदार निलेश राणेंच्या रूपाने त्यांना मिळाला. पण निलेश राणे हे मूळचे भाजपचे आहेत, कारण त्यांचे वडील भाजपचे खासदार आहेत, त्यांचा भाऊ आता भाजपचा मंत्री होणार आहे आणि ते निलेश राणे हे एकनाथ शिंदेबरोबर आहेत असतील तर ते निलेश राणे हे पक्ष संघटनेसाठी काम करतील का किंवा एकनाथ शिंदेसाठी किती काम करतील याबद्दल आजही प्रश्नचिन्ह आहे.
आता ही जी काही नाराजी नाट्याची मालिका आहे, ही नाराजी नाट्याची मालिका किंवा भाजप असं का वागतोय? बघा, भाजपला आता असं वाटतंय की हे जे आलेलं मिळालेलं यश आहे हे अनादी अनंत कालापर्यंत असंच राहणार आहे. मोदी आणि शहा हे अनादी अनंत कालापर्यंत या देशावर राज्य करत राहणार आहेत आणि त्यामुळे केंद्र सरकारच्या इतर agencies, police, CBI, raw, ED, income tax या सगळ्या गोष्टी किंवा GST या सगळ्या गोष्टी या आमदारांना चेपण्यासाठी आणि रगडण्यासाठी आपल्याला उपयोगी पडू शकतील. आणि त्यामुळे भाजप एक ज्या पद्धतीत, जसं मी म्हटलं की विनोद कांबळीकडे ज्या वेळेला या कमी वयामध्ये किंवा भरभरून जेव्हा काही आलं त्यावेळेला त्याला हे सगळं कसं नियंत्रित करायचं याचं भान नव्हतं आणि त्याचं भान नसल्यामुळे त्याचं जे काही होताना आपण परवा पाहिलं, एकेकाळी लाखो रुपयांच्या बँक बॅलन्सवर लोळणारा विनोद कांबळी, गळ्यात साखळदंडांसारख्या साखळ्या घालणारा, कानात डूल घालणारा विनोद कांबळी, यशाच्या कैफात मैत्रिणींबरोबर रात्री उशिरापर्यंत हॉटेलमध्ये पार्ट्या करणारा विनोद कांबळी आणि परवा व्हीलचेअरवर किंवा चेअरवर दाढी वाढलेला, खंगलेला, आजारी, अनेक दुखणी घेऊन क्रिकेटचा देव असलेल्या सचिन तेंडुलकरकडे लुकूलुकू बघणारा विनोद कांबळी, हे सगळं काळीज पिळवटणारं होतं. याचं कारण असं आहे की या दोन्ही खेळाडूंना फळताना फुलताना मी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचे व्हिडिओ किंवा त्यांना प्रत्यक्षात तसं बघणं हे खूपच त्रासदायक आहे. आता असं म्हटलं जातं की विनोद कांबळीचा प्रत्येक दिवस हा त्याला त्रासदायक वाटणार इतपत त्याचं जगणं मुश्किल झालेलं आहे. भाजप आज जे काही करतंय ते एका कैफात आपल्या बरोबर जे होते, मग काल ठाकरे होते, आज शिंदे आहेत, उद्या पवार असतील. नागपूरमध्ये अजित पवार यांना भाजप अशा पद्धतीची ढील देतंय की त्यांनी जणू काही eknath shinde यांना नेऊन ताडोबाच्या जंगलात सोडण्याची जबाबदारी ही जणू काही अजित पवार यांच्यावर सोपवलेली आहे. पण ज्या ठाकरेंना जमालगोटा देण्यासाठी त्यांनी शिंदेंना वापरलं, त्याच शिंदेंना ताडोबाच्या जंगलात नेण्यासाठी आज ते अजित पवारांना वापरतायत. उद्या कुणी सांगावं अजित पवारांना अरबी समुद्र किती खोल आहे हे जर भाजपने दाखवलं तर त्याचं आश्चर्य कुणालाच वाटण्याची गरज नाही. भाजप असं का करतंय? तर भाजपची एकूणच जी काही बांधणी आहे किंवा एकूणच त्यांना जे काही करायचं आहे त्याचा कैफ इतका विलक्षण आहे आणि त्याची जी सत्ता पिपासू वृत्ती जी काय आहे ती इतकी भयंकर आहे की त्यासाठी ते काय वाटेल ते करायला तयार आहेत. बघा, ज्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण किंवा अशोक चव्हाण, विलासराव देशमुख ही काँग्रेसची नेते मंडळी राज्याचं नेतृत्व करत होती त्यावेळेला त्यांनी एक ढोबळमानाने किंवा एक सामंजस्याने एक गोष्ट ठरवलेली होती की मुंबईमध्ये, मुंबई महानगरपालिका किंवा मुंबई क्षेत्रामध्ये शिवसेनेनं काम करावं, लक्ष द्यावं आणि तिथे प्रशासन राबवावं. पण राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे काम करत होते, केंद्रात काँग्रेसची सत्ता होती. आत्ता भाजपला गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त स्वतःची सत्ता हवी आहे, दुसरा कोणीही त्यांना नकोय. आणि त्यामुळे भाजपने ज्यावेळेला मराठा आरक्षणाचा मुद्दा झाला त्यावेळेला भुजबळांना खुबीने वापरलं, ज्यावेळेला मराठा आणि ओबीसी हा विषय मागे पडतोय त्यावेळेला ठाकरे शिंदे यांच्यामधला संघर्ष तो आपल्या फायद्यासाठी वापरला. आता हे सगळं जे काही घडतंय त्यातून भाजप एका विचित्र गोष्टीनं पछाडलेला आहे आणि त्यामध्ये आपले मित्र असो, आपले हितचिंतक असो किंवा आपले शुभेच्छुक असो, या सगळ्यांना प्रचंड ताकद आल्यामुळे आपल्या पायाखाली घेण्यासाठी भाजप सरसावलेला आहे. आणि या पायाखाली घेतलेल्या मित्र, शुभेच्छुक, हितचिंतकांनी एकदा का जर उठाव केला, एकदा जर का त्यांच्यामधली युती आणि एकी दाखवली तर मात्र भाजपचा विनोद कांबळी होणं हे काही फारसं कठीण नाहीये असं दिसतंय. आता या सगळ्यातून भाजपला काही कळत नसेल का? आता आपल्यापैकी काहींना असं वाटत असेल की जे तुम्हाला कळतंय ते भाजपमधल्या दुड्डाचार्यांना, भाजपमधल्या केंद्रातल्या भाजपेश्वरांना कळत नसेल का? मित्र हो, ही अशीच गोष्ट विनोद कांबळीच्या बाबतीत झाली होती. तो प्रचंड गुणवत्तावान होता, प्रचंड टॅलेंटेड होता आणि प्रचंड ॲथलीट होता. तो सचिन तेंडुलकरपेक्षा उजवा होता. आज ठाकरे आणि शिंदेपेक्षा भाजप नक्की उजवा आहे, कारण केंद्रातली सत्ता आहे, राज्यातली सत्ता आहे, त्याचप्रमाणे इतर शेटजी मंडळींचा त्यांना पाठिंबा आहे. अशा दिवसांमध्ये फक्त आपण आणि आपणच, आणि असेच आपण यशाच्या शिखरावर आणि धनाच्या राशीवर लोळत राहणार आहोत असंच भाजपला वाटतंय, जे विनोद कांबळीला काही वर्षांपूर्वी वाटत होतं. आणि आत्ता त्याची जी अवस्था झालेली आहे अशी अवस्था भाजपची व्हायला फार काही वेळ लागणार नाही, कारण दिवसानंतर रात्र असते, हा निसर्गाचा नियम आहे. भाजपने तो जर समजून घेतला, आपल्या मित्रांना आणि हितचिंतकांना जर आपल्या बरोबर ठेवलं. मित्र हे मी का सांगतोय तर हे रामदास आठवले, अर्थात रामदास आठवले हे काही सिरियस पॉलिटिशियन आहेत किंवा गंभीर राजकारणी आहेत असं समजण्याचे दिवस हे केव्हाच मागे पडलेत. एक चळवळीतला, दलित चळवळीतला एक जबरदस्त असा तरुण की जो हजारोंचे मोर्चे काढू शकत होता आणि दलित चळवळीला ज्याचा आधार वाटत होता, एका छोट्याशा मंत्रिपदासाठी रामदास आठवलेंनी स्वतःचं जे करून घेतलंय आणि पक्षाचं जे करून घेतलंय त्यावर काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंनी भाष्य केलं होतं. आज रामदास आठवलेही नाराजी व्यक्त करतायत, भुजबळ नाराज आहेत, शिंदे नाराज आहेत, अजित पवारांचा कॅम्प नाराज आहे आणि त्यामुळेच नागपूरमध्ये जेवढी बोचरी थंडी आहे त्यापेक्षा अधिक टोचणारा हा तिथला नैराश्याचा सगळा भाग आहे. आणि जितकी थंडी बोचरी आहे तितकंच इथलं नैराश्य टोचरं आहे किंवा बोचणारं आहे, काहीसं त्रासदायक वाटणार आहे. या सगळ्यातून भाजपला नेमकं काय साधायचंय? कारण खूप वजन झाल्यानंतर एखाद्या इमारतीचा संपूर्ण सगळा भाग कोसळतो आणि ती इमारत जमीनदोस्त होते. तसंच काहीसं भाजपचं येणाऱ्या काळात होणार नाही याची कुणी खात्री द्यावी? आणि जो आत्ता यशाचा आणि सत्तेचा कैफ चढलेला भाजप नजीकच्याच काळात जर विनोद कांबळीसारखा उद्ध्वस्त आणि उद्विग्न होताना दिसला तर हे जे काही त्यांचे सोबती आणि सवंगडी आहेत ते जर सचिन तेंडुलकरच्या भूमिकेमध्ये त्याला सामोरे गेले तर त्याचं मला आश्चर्य वाटणार नाही. इतकं भाजप आपल्या जवळच्या लोकांना आणि भाजप बरोबर जाणाऱ्या लोकांना जमिनीत गाडण्यासाठी आणि पायदळी तुडवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करते. यातून भाजपला काय साधायचंय मित्रो, आपल्याला काय वाटतं? 100% भाजप हा जो काही नारा आहे अमित शहांचा, हा अमित शहा आणि मोदी यांची कारकीर्द जोपर्यंत फुललेली आहे तोपर्यंत शक्य आहे, पण प्रत्येक कारकिर्दीला एक पानगळ असते. त्या पानगळीनंतर काय होणार, आपल्याला काय वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया संक्षिप्त शब्दात आणि अगदी संसदीय शब्दात जर कळवल्या तर त्यावरचा पुढचा व्हिडिओ करणं आपल्याला शक्य होईल. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी मित्र हो आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि जर तो पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.